उन्हाळा आला की कलिंगडाची मागणी प्रचंड वाढते. कलिंगड विक्रेत्याकडे कलिंगड आतून लाल आहे ना अशी विचारणा करून कलिंगड नेहमी विकत घेतले जाते. मात्र वाशीच्या घाऊक बाजारात सध्या आतून लाल नव्हे तर पिवळी असणारी कलिंगडे दाखल झाली आहेत. या कलिंगडांबाबत काहींच्या मनात शंका असून काहींना याबाबत कुतूहलही वाटत आहे. यामुळे सध्या तरी या कलिंगडांना संमिश्र मागणी असल्याचं दिसून येत आहे. उन्हाळा असल्याने सध्या बाजारात कलिंगडांची आवक सुरू झाली आहे. मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीच्या फळ बाजारामध्ये लाल कलिंगडाबरोबरच पिवळ्या रंगाच्या कलिंगडाचीही आवक सुरू झाली आहे. ही कलिंगडे सर्वांचेच लक्ष वेधून घेत असली तरी त्यांना संमिश्र मागणी आहे. कारण ही कलिंगडे चांगली आहेत ना असा पहिला प्रश्न ग्राहक विचारताना दिसत आहेत. सोलापुरातून या कलिंगडांची आवक सुरू असून लाल कलिंगडापेक्षा महाग आहेत. घाऊक बाजारातच या कलिंगडाचे दर तीस ते पस्तीस रुपये किलो आहे. त्यामुळे किरकोळ बाजारात एका कलिंगडासाठी जिथे चाळीस ते पन्नास रुपये मोजावे लागतात, तिथे या पिवळ्या कलिंगडासाठी सत्तर ते ऐंशी रुपये म्हणजेच दुप्पट दर द्यावा लागत आहे. ही कलिंगडे चवीला अतिशय गोड आहेत. मी Varsha Katekar, Yoddha news, Navi Mumbai.